मोटारसायकल चोरणारा गुन्हेगार आदित्य उर्फ पोत्या दोडमणी याला एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं. त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली.
सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमनी, वय 27, राहणार विजापूर रोड, नडगेरी पेट्रोल पंपाजवळ, सोलापूर, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून मोटारसायकल चोरी, घरफोडी, घातक शस्त्रानं इच्छापूर्वक दुखापत करणं, गैरकायद्याची मंडळी जमवणं, दगडफेक करणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध 11 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळं सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली आहे. त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळं शहरातील व्यापारी, सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. आदित्य दोडमनी याला त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन 2023मध्ये त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यानं आपली गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. त्याच्या गुन्हेगारी कृत्यांना वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्याच्याविरुद्ध एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून आदित्य उर्फ पोत्या दोडमनी याला पुण्याच्या येरवडा कारागृहात दाखल करण्यात आलं. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे, पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्र सिंग बायस, एमपीडीए पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.